रामकृष्ण हरे. कसे यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्तच आहे. मस्त असे दिवाळीची आवरावरी चालू आहे आमचीवाली. हे बघा, आम्ही राशनचे तांदूळ आणले. हे बघा, मस्त आले बरं का राशनचे तांदूळ यावेळेस. नंतर नुसते दरवेळेस आहे ना, नुसतं अशी घाण द्यायची, खावं नव्हते वाटत ते तांदूळ. मस्त तांदूळ आले राशनचे, है ना दादू? तांदूळ मस्त आले ना राशनचे, है ना? अं, छान छान तांदूळ आले बरं का आम्हाला. मस्त तांदूळ आले. मस्त आवरावरी चालू आहे आज आमची. किचन धुतलं आहे आमचं. किचन धुवायचं राहिलं होतं. किचन आवरलं होतं सगळं बरं का, पण किचन धुवायचं राहून गेलं होतं. तर आता मस्त असं चहा बनवायचा आहे. चार वाजून गेले. मस्त भांडे बिंडे सगळे लावले बरं का. तर डब्यांना सगळे कॅरी बॅग लावल्या आणि त्याच्यावर नावं टाकले, काय काय कशात काय कशात काय. हे बघा, मस्त. ते लय खराब होते, चिकट पण लय होऊन जाते. दिवाळी आली का एक कामच घेऊन येते दिवाळी जसं. तरी अजून फ्रीज राहिलं आहे आवरायचं.
चांगलं निघालं ना.
मग मस्त चमकू राहिलं, एकदम मस्त निघालं किचनचं.
खिडकी खिडकी
ते लिक्विडनं लिक्विडनं निघालं ना.
खिडकी बसली ना.
हं. राशनमध्ये ज्वारी आली आता, ज्वारी. राशन आणलं का तुम्ही?
असं
राशन राशन
आम्हाला मिळतच नाही ना.
अहो आम ते आमच्या पोराला मिळतं ना ते. ज्वारी आली यावेळेस.
म्हणा ना काय नऊ दहा आहे ना हो प्रकार.
हा
काय काय त्या दिवशी मोरे बाई म्हणा दहा का काय प्रकार आहे.
नाही हो बाई, ते यांना येते कोणाला, ते वा पुरा पूरग्रस्त लोकांना येते.
मग काय काय मिळत
आपल्याला फक्त तांदूळ आणि ज्वारी मिळाली.
फक्त?
हा, राशनवाल्याला.
तेल साखर काहीच नाही.
ते पूरग्रस्त लोकांना देणार आहे ते पाच पाच दहा दहा किलो.
आम्हाला नाही रेशनच नाही आम्हाला.
ते ते आनंदाचं शिदा मिळतो ना ते एक एक किलो का काय, ते नाही मिळालं अजून, ते नंतर मिळणार आहे वाटतं. नाही का, त्या पूरग्रस्त लोकांना द्यायचं आहे ते, आपल्याला नाही ते. ज्वारी आली बारीक ज्वारी, गावठी ज्वारी टाईप.
आपले लोक खाती बी नाही जात.
नाही तरी खाती नाही इकडं तिकडे फेकी त्या, त्याच्यापेक्षा बरं आहे.
मग आता ज्वारी खावा थंडीच्या दिवसात.
ज्वारी खावा थंडीत आता, उन्हाळा द्यायचं सोडून घ्यायचं थंडीत खाऊन.
थंडीच्या दिवसात ज्वारी.
आवरलं का?
आज नाही ना, हे काढलं ना, किती घाण होती पा बरं.
तिथलं काढलं का?
सगळं काढलं.
पाय ते आवरावंच लागत किती नाही म्हणलं तरी.
हा ना, ते घरून आणायचं नव्हतं पण आणलं त्यांनी.
आमचं आवरावं लागल बाई आता, आमचा तर लय पसारा आहे.
तुमचं तरी काही नाही ना.
काही लोखंडन लाखंडन पडले.
झालं ते काय सगळं काढून घेतलं.
हम्म.
पुस्तक ते देवाचे काय त्यांना म्हणलं कोणाला देऊन टाका ना.
ही फरच्या खाली सवन तरी टाकून द्या
हा टाकी ते ना आत्ताच आणलंय.
त्याच्या, म्हणजे काही नको घुसून बसायला त्याच्या खाली.
नाही ना टाकी ते हे झाडायचंच आहे ना सगळं.
तिथंच टाका, पण प्लेन टाका असे. आमचं तर आता ते कसं दाबा, मात डोकं चालत नाही.
काय जाऊ दे, चाललंय चाललं
हे बाहेरचं ना, त्याच्यावर काही टाकायला नाही ना.
होऊन चाललं तिथं काय.
हम्म. पण ते दाराचं तोंडी कसं दिसत हो? उन्हाळ्यात तरी थोडंफार मुरुम बिरुम आणून टाकता येईल, अजून तर काहीच नाही करता यायचं आम्हाला. चला चला, मस्त सगळ्यांची आवराआवरी चालू आहे दिवाळीची बरं का. मस्त दिवाळीची आवराआवरी चालू आहे सगळ्यांची. आमची इथं फुलाचं झाड आहे किती छान त्याला. सकाळीच मी तरी सुकेल सुकेल जवळजवळ वीस एक फुलं तोडून फेकले, तरी एवढे फुलं आहे अजून त्याला. लय भारी फुलं आहे, मोती कलर आहे फुलाचं. आणि ही एक फुलं असं आहे ना जास्वंतीचं, मी या वर्षीच लावलं बरं का, इथं राहायला आल्यावर लावलं. तर ते बघा हळदी कुंकूचं नाव आहे त्या जास्वंतीच्या फुलाला. इतकी भारी फुलं येतात त्याला बी. मस्त असे फुलं येले फुलांना. झेंडूला पण फुलं आले. ब्रह्मकमळ मस्त असं बगीचा आहे. तुळशीचंच काम होईना आमचं अजून, आता छोट्याशा कुंडीत तुळस ठेवावं लागले. चला आता मस्त चहा प्यायचा आहे, चार वाजून गेले, चहा प्यायचा आहे. मला
मिरची करायच्या मिरच्या.
हा हा का बरं नाही आणलंय मग?
अहो तोडायला
या
दुसऱ्या दिवशी आता घेऊन त्यांना आजच्या वेळ.
मस्त आता चहा प्यायचा आहे. झाला का चहा? भेंडी आणली मस्त ताजी ताजी, शेतातली ताजी ताजी भेंडीला बाकीची तेज राहतं. मस्त अशी भेंडी. लाल मिरची आणल्या चटणी करायला. ही लाल मिरची ते ना म्हणजे शेंगदाणे तीळ खोबरं जर टाकलं तर लय भारी चटणी होती लाल मिरची. बस झालं, एवढ्याच आणायच्या. चटणी पुरत्या चटणी संपली का जास्त काय आणून नाही ठेवत बसायची, थोडंच आणायचं. भेंडी मला काय खाऊ खातोय तू? खाय खाय. आमचा मला झोपेल होता, आता उठला झोपेतून. दळण टाकलंय गिरणीमध्ये, झोपेतून उठला आत्ता, तर भत्ता खातोय. बघा कसा वाटला हा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.